ज्ञानदेव तुकाराम.
आमचे गाववाले आहेत म्हणलं आणखी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. नाथ महाराज की जय.
आमच्या हातात अडकलता. आमच्या वाघामध्ये जायचं त्याच्या एखाद्या टाकतो. खांद्यावर घ्या. खांद्यावर उभ्या, खांद्यावर. जमतंय. 100 झाले.
श्रीराम मुद्रा घालिता हाती, उडता गळोनी पडेल क्षिती, वस्त्र नाही मारुती प्रती, पालवा प्रती बांधवाया.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. भगवंत प्रभू रामचंद्राने मुद्रिका दिली, हनुमंताला आनंद झालाय. पहा काय अवस्था. राम नामांकित मुद्रिका घालिता हाती. आता हातामध्ये बोटामध्ये जर राम नामाची मुद्रिका जर घातली तर तिथे काही जाऊन सिनी पूजा करीत बसायचं नाही महाराज. लय जणा संग भांडण खेळायचे पुढे जाऊन सिनी. हो, बऱ्याच जणांसोबत संघर्ष होणार आहे आणि संघर्षामध्ये हातातली मुद्रिका गळून पडल. मग हनुमंताच्या अंगावर असणारा आणि ब्रह्मचारी अंगावर असणारा कपडा नाही, अंगावर असणारा गमजा नाही, कोणच्या पालवात गाठ बांधायची, कुठे गाठ बांधायची सांगा पुढं.
गाठीत घालिता गंठाळ, विकल्प मानितो सटाळ, आळ करीतो खटाळ, जाण चांडाळ लाठवितो.
गाठ बांधायची सांगितली, गाठ गाठ बांधिता खट्याळ. आता गाठ बांधणं चांगलं नाही बरं का. परमार्थामध्ये गाठ आली की बिघडला सगळा खेळच बिघडला. हो, याच्यामुळे गाठ बांधून जमणार नाही, मोकळ्या मनानं जायचंय तेव्हा परमार्थ घडतोय. आणि या गाठीचे लक्षण आहे, त्यासाठी गाठ बांधून मी जमणार नाही. पाल वाचून काय करायचं आहे? आणि पाल नसलेले बरे, पाल वाचल्यावर गाठी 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 सुरुवात त्याचा महाराज. त्याच्यामुळे असणारा ग्रंथ करता सांगू लागले. आता मुद्रिका ठेवायची कुठं सांगा पुढं.
नाम नावडे ज्यासी तो जाणावा पापरासी, सकळ दोष तयापासी क्षय त्यासी अकल.
राम नाम नावडे ज्यासी. हो, सगळ्यात मोठी पापाची रास म्हणलं तर ज्याच्या मुखामध्ये कधी राम नाम येत नाही तिथं पाप या. जिथं असणारं राम नाम घडतं तिथं पापाचं खंडन होतं या. हो, मग त्याच्यामुळे सांगा राम नाम करीत असताना कसा हनुमंत निघतोय.
राम नाम न माने जयासी, अर्थवाद म्हणे नामासी, जिताची प्रेतत्व त्यासी, स्पर्शो नये तयाला.
राम नाम न आवडे जायसी, ज्याला रामनामावर विश्वास नाही ना, आणि त्याची अवस्था आहे बाबा जिताची प्रेत जाणावा त्याशी. हो, जितासून काय करायचंय? फक्त हे शरीर दिलंय, पण शरीरामध्ये जे गुण पाहिजे ते गुण दिलेले नाहीत. आणि गुण ज्याच्यासाठी शरीर दिलंय तेच आपल्याकडे गुण नसतोय बघा. बाकीचे गुण सगळे येतात, पण परमार्थ भक्ती करण्याचा गुण मात्र बाजूला राहतोय का? तर राम नाम आवडत नाही त्याची गती या जिता असून मेलेला सारखा त्याचा स्पर्श अंगाला होऊन असं ग्रंथ करते या ठिकाणी सांगू लागले. तर
धन्य युक्ती त्या कपिंद्रा, हाता येता श्रीराम मुद्रा, मुखी घालो निवा नरेंद्रा, केला थारा निज हृदयी.
हनुमंताने विचार केला, गाठ बांधून जमायची नाही, रामनाम अंकित मुद्रिका तिला गाठ देऊन जमायची नाही. गाठ जवळ आली की स्पष्ट रस्ता नसतो, मग ठेसा लागते, तर गतिरोधक आडवे येते म्हणतात. हो, याच्यासाठी हातामध्ये आल्याबरोबर भगवंत प्रभू रामचंद्राची नाम अंकित मुद्रिका, राम नाम अंकित मुद्रिका हनुमंताने आपल्या मुखामध्ये धरली, मुखामध्ये, आणि मुखामध्ये धरून दुसरी जागा हृदयामध्ये दिली. पुन्हा ठेवायची जागा दुसरीकडे नाही रामनामाला. एक तर आपल्या मुखामधून रामनाम घ्यायचं आणि हृदयामध्ये रामनाम आठवायचं, ही दोन जागा हनुमंताना साठवल्या.
वानरांचे ठेवले गाल फळा फळा वेचने, हनुमंते ही तैसेची करणे, मुखी घालणे श्रीराम मुद्रा.
ओ भगवंत प्रभू रामचंद्राची मुद्रिका अरे त्या वानराचं ठेवलं हृदयामध्ये. एखादा असताना पैसा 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 पैसा, कोण ज्याच्याकडे असणारा दारिद्र्य माणूस आहे, पैसा पैसा करून शिरी साठवून ठेवतोय कुठं, त्याच्याकडे सारखं चित्त असतंय त्याचं मात्र पैसा ठेवलेले. पैसा एक क्षणभर सुद्धा रात्रीतून दोनदा उठून बघतोय आपलं ठेवलेलं आहे का आणलंय कोणी. हो, अशी अवस्था ज्याची होती तसा राम नामांकित मुद्रिका हनुमंतानं आपल्या हृदयाच्या ठिकाणी धरली. एक क्षणभर सुद्धा असणारी बाजूला नाही गेली पाहिजे. आणि मुखामध्ये रामनाम दुसरीकडे ठेवायची गरज नाही, गाठ बांधून ठेवायची गरजच नाही, अशी हनुमंतानं सांभाळली.
जिवे पासून हृदय भुवन, नाम मुद्रे साठवण, हनुमंते करुणी उड्डाण, शीघ्र गमन राम कार्या.
उगवलेपासून मावळेपर्यंत रात्रंदिवस असणारी राम नामांकित मुद्रिका आपल्या जीवापेक्षा प्रेम तिच्यावर जास्त ठेवून हृदयाच्या ठिकाणी ठेवली आणि रामनामाचा गजर केला, उड्डाण केला. आणि आता त्याच रामाची भक्ती शोधायला जायचंय, आता चिंता नाही नाही, आनंद हनुमंताला आहे.
नळ निळ जामवंत, जेथे अंगद वाट पाहत, तेथे आला हनुमंत, सीता शोध्यर्थ शोधावया.
नळ निळा जामवंत वाट पाहता होता अंगदा तिथं आले हनुमंत, आता वाटाने जायचंय, सगळे वाट बघत बसले तर अडकलेत ना हनुमंतासाठी सगळे जण. आणि मी भाषा दिलेली होती, वचन दिलेलं होतं, आताच्या आता येतो, उशीर झालाय, उड्डाणावर उड्डाण केलं, ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचले.
आला देखो हनुमंत, आला देखो हनुमंत,
देखो हनुमंत.
अंगलाला हर्षयुक्त, वानरा लाल बहुत, दक्षिण पंथ शोधावया.
आला देखो हनुमंत आल्हाद वानराला समस्त सगळ्याचे सगळे वानर सैन्य आनंदामध्ये. आता दक्षिणेकडा मार्ग मोकळा झाला. हनुमंत आला, हनुमंत आला. सगळ्याच आनंदामध्ये हनुमंताच्या नावाचा जय जयकार करू लागले. तर
एका जनार्दना शरणे शोधावया दिशा दक्षिणो, वानर वीरा उल्हास पूर्ण, तेही निरूपण अवधारा.
एका जनार्दना शरण.
वाती काढा, वाती, आरतीला वाती काढा.
आता इथून पुढे सीतेची शुद्धी करायला जायची आहे. निरोप आहे आता. आणि हा असणार पूर्ण कार्य कसा हनुमंत करणार आहे?
आरतीला वाती काढा, कोणी वाती आणलं असते ते द्या.
सगळे वानर सेना जाणार आहे, पण आता इथं विचार सगळ्याचा होणार आहे, जायचंय पुढं. पण आता ज्याची त्याच्या शक्तीचं मोजमाप करावं लागेल. कोणाकोणाला जाणं होतंय सांगा? घाट वरून जायचंय, पाऊस जास्त आलाय, नदीला पाणी आलंय, मग नदीवरून जाण्याची हिंमत कुणाची होती त्या पाण्यावर? आता पुढे आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला मिळाल.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे एका कार्टिकायां हा श्री रामानुत संवादो नाम त्रयोदशोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव.